तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजचा आपला जो प्रवास होणार आहे तो होणार आहे पुणे ते गणपतीपुळे या ठिकाणी. तर आज आपण प्रवास करणार आहोत, आपल्यासोबत असणार आहे Nano कार आणि दुसरीवाली, अशा दोन Nano कार घेऊन जाणार आपण रत्नागिरीला. तर चला मित्रांनो, प्रवासाला करूया सुरुवात. आता सकाळचे जवळजवळ 7:30 7:45 वाजलेले आहेत आणि आता आपण निघतो इथून. आजची तारीख आहे 22 डिसेंबर. थंडी पुण्यामध्ये खूप वाढलेली आहे मित्रांनो. माझ्या हाताची पूर्ण आहे ना, टू व्हीलरवर आलो तर अशी पूर्ण हाताची आग होती आणि बोटं पण माझे सुजलेत. मंडळी, वातावरण बघा पुण्याचं कसं आहे, खतरनाक एकदम. सकाळचं वातावरण जबरदस्त. तर मंडळी, आता आपण पेट्रोल पंपावर पोहोचलेलो आहोत आणि आपली नॅनो बघू शकता इथं लागलेली आहे. आता आपल्याला हिच्यात पेट्रोल भरायचं आहे. या गाडीमध्ये आपण पहिलेच फुल केलं होतं, तर आता आपल्याला हिची टँक फुल करायची आहे. बघू आता हिच्यामध्ये किती लिटर बसते. तर पंपावरती आपण आलोय, तर आता आपण बघू गाडीमध्ये किती पेट्रोल बसते. या आपण झिरो नाही केलेलं या गाडीचं पेट्रोल. तर मंडळी, 1357 रुपयाचे पेट्रोल बसले, 13 लिटर 60 पॉईंट. तर मंडळी, आम्ही आता पेट्रोल वगैरे भरलेलं आहे. माझ्यासोबत प्रशांत सर आहेत. प्रशांत सर ही रेडवाली नॅनो घेत आहेत आणि मी ही सिल्वरवाली नॅनो. तर आता आम्ही पुन्हा RTOच्या इथे आहे आणि इथून आम्ही पेट्रोल वगैरे आता भरलेलं आहे. तर आता आम्ही जाणार आहे सुसगाव मार्गे पिरंगुट आणि तिथून मग ताम्हिणी घाटात निघणार आहे. तर चला मंडळी, मग आता निघूया. चला प्रशांत सर.
Okay sir.
राईटला चाललाय खडकी, पिंपरी चिंचवड, भोसरी. लेफ्ट चाललाय शनिवारवाडा, कोर्ट, शिवाजीनगर, युनिव्हर्सिटी, बाणेर, पाषाण. तर आपल्याला या रस्त्याने जायचंय. संचेती हॉस्पिटल पाशी आलोय आपण.
तर मंडळी, आता आलोय आपण पाषाणच्या या सर्कलला. इथनं एक रस्ता बावधानला गेलाय. लेफ्ट साईडला बघू शकता तुम्ही. हा जो लेफ्ट चाललाय हा बावधान मार्गे चांदणी चौक आणि आपण चाललोय सरळ. आपल्याला दोन रूट आहे जाण्यासाठी. आपण चांदणी चौकातून पण सरळ भुगाव मार्गे जाऊ शकतो आणि पाषाणवरून पण आपण इकडनं सुसगाववरून डायरेक्ट पिरंगुटला जाऊ शकतो. तर आपण पिरंगुटने चाललोय सुसगावच्या, कारण तो रस्ता मला थोडा लॉंग वाटतो आणि थोडा घाट वगैरे पण आहे तिकडे. तर मी या रस्त्याने चाललोय, हा रस्ता मला थोडा बेटर वाटतो. तर मंडळी, आता आपण सुसगाव पास करून समोर आलेलो आहे. तर हा जो तुम्हाला हे जे गाव आहे, या गावाचं नाव मला नाही माहिती. तर या गावामधून दोन रस्ते गेले, एक स्ट्रेटला गेला, एक लेफ्टला गेलाय. इथं मंगलमूर्ती मिसळ वगैरे आहे बघा. त्याच्या समोरून एक लेफ्टला रस्ता गेलाय. त्या लेफ्टच्या रस्त्याने आपल्याला पिरंगुटला हा रस्ता जातो लेफ्टचा. हा पण जातो, पण हा मला वाटतं नांदेड वगैरे काय तिकडनं जातो. तर आपल्याला लेफ्टच्या रस्त्याने जायचे, कारण तो रस्ता तिकडून थोडा खराब आहे, म्हणून आपण या रस्त्याने आता चाललोय. 9 वाजत आले. आपण 8:30ला पेट्रोल भरलं RTO पाशी आणि आता 9 वाजले, तर अर्धा तास लागला आपल्याला इथपर्यंत पोहोचायला. सकाळचा टाइम होता, त्यामुळे ट्रॅफिक वगैरे कमी आहे, म्हणून आपल्याला जास्त ट्रॅफिक लागलं नाही. आता बघू आपल्याला किती वेळ लागतो पिरंगुटपर्यंत पोहोचायला इथून. आता आपण हा रस्ता घेतलाय. आणि मंडळी, आपल्या गाडीमध्ये फुल लोड आहे, म्हणजे फुल सामान भरलेलं आहे आणि त्या गाडीमध्ये पण फुल सामान भरलेलं आहे. दोन गाड्या आपण घेऊन चाललोय आणि दोन्ही गाड्या पॅक आहेत. आता आपण पिरंगुटमध्ये आलोय मित्रांनो आणि आता पुढून आपल्याला राईट घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आता हे जे आहे हे पिरंगुट आहे आणि इथून आपल्याला राईट घ्यायचं आहे. आता ते नाद ब्रह्मा इडली वगैरे आहे, इथून आपल्याला राईट साईडला जायचं आहे.
आता आपण लागलोय मुळशीच्या रस्त्याला. आता आपल्याला स्ट्रेट जायचं, एकदम स्ट्रेट. कुठपर्यंत? तर आपल्याला स्ट्रेट जायचं आहे आता मानगावपर्यंत. मानगाव म्हणजे आपल्याला ताम्हिणी क्रॉस केल्यानंतर लेफ्ट टर्न घ्यायचं आहे खाली MIDCमधून. ते तुम्हाला मी पुढं सांगतो. आत्ता पिरंगुटमध्ये यायला आत्ता वाजलेले आहेत बघा, 9 वाजलेत आत्ता. अर्ध्या तासात आलो आपण, अर्ध्या तासात आलोय स्टेशनवरून, अर्ध्या पाऊण तासामध्ये. ॲक्च्युली माझं वॉच तुटले, टाईम मला एक्झॅक्ट दाखवता येत नाही. मंडळी शायरी बघा ट्रकवर काय लिहिलेली. न दिल होता न दिल रोता, न दिल दिल से जुदा होता, न आप हसी होते न दिल फिदा होता. शाका मर जा सकता है लेकिन जिंदा नहीं पकडा जा सकता. बापरे. तर मंडळी आता फायनली आपण पुण्याच्या बाहेर निघलेलो आहे आणि आता आपण पिरंगुट पास केले. आता आपण लागलोय मेन रोडला. तर 7:30ला मी पुण्यातून आम्ही दोघे निघालो होतो आणि आता 9 वाजलेत. जवळजवळ आम्हाला 1.5 तास लागला इथपर्यंत पोहोचायला आणि त्यामध्ये आम्ही पेट्रोल पण गाडीमध्ये भरलं. आणि रस्ता बघू शकता तुम्ही किती मस्त आहे, जबरदस्त असा. आता सगळा डोंगर सुरू होणार. आपली जी सिटी बस आहे PMPL ती इथपर्यंत येते मित्रांनो. जर कुणाला बसने यायचं असेल तर इथपर्यंत येऊ शकता. हा जो राईट साईडला रस्ता दिसते ना मित्रांनो, हा पण तिकडूनच येतो, छोट्याशा गावावरून येतो. आता आपण पौडमध्ये आलेलो आहे. लालपरी, मानगाव, कळंब.
तर मंडळी, आपण आता पौडमध्ये थांबलेलो आहोत. बघा, पिरंगुट पौड गावची बस पण आहे. नीलायम टॉकी, चांदणी चौक, भोगाव, पिरंगुट, पौड. आणि आपले जे ड्रायव्हर आहेत दुसरे, ते त्यांच्या मित्रांना भेटायला ते बाजूला गेलेले आहेत. इथे ते बघू शकता इथे. तर मंडळी, आता आपण थांबलेलो आहे नाश्त्यासाठी विठ्ठल मिसळ व अमृततुल्य या ठिकाणी. इथे आपल्या Nano वगैरे लावल्यात दोन्ही पण, आणि आमचे मित्र तिकडे गेले. आता इथं आपण काहीतरी नाश्ता वगैरे करणार आहोत. काहीतरी नाश्ता बघू आता. मला तर वाटते मिसळच घ्यावं. आता यांना काय घ्यायची आहे बघू, काहीतरी थोडंफार खाऊन आता निघतोय. आता 9:30 वाजलेत आणि आता 2 तास झालेत आम्हाला पुण्यातून निघून. आता इथे 15-20 मिनिटाचा ब्रेक आहे. इथे नाश्ता वगैरे करतो आणि मग निघतो. तर चला मग मंडळी, सीन बघा किती जबरदस्त आणि ब्युटिफुल आहे. आ हा हा हा. अशा वातावरणामध्ये ना खूप मजा येते मित्रांनो. असं वाटते अशा वातावरणामध्येच राहावं. आणि मला वाटते भात वगैरे इथे काढलेलं आहे, भाताचं वगैरे दिसते, एवढी काही आयडिया नाही. आणि इकडे बघा वरती, इकडे डोंगरावरती पण घरं बांधलेली आहेत. तिकडे दिसते का तुम्हाला? हे बघा, इकडे पण वरती घरं बांधलेली आहेत. तर चला मंडळी, नाश्ता वगैरे करून घेतो आम्ही आता. तर मंडळी, मिसळ आलेली आहे आपली फायनली. मी मिसळ घेतली आणि आमचे प्रशांत सरांनी इडली वगैरे घेतली. नाश्ता वगैरे झालाय, एक पाणी बॉटल घेतली सोबत आता, आणि आता इथून निघतोय आम्ही. तर चला मग आता.
पुण्यावरून निघाल्यावर या ठिकाणी बरेचसे लोक ब्रेकफास्टसाठी थांबतात, नाश्ता वगैरे करण्यासाठी थांबतात. इथे नर्सरी वगैरे पण आहेत. तर मंडळी, आत्ता आपल्याला घाट सेक्शन सुरू झालेलं आहे. आता आपण ताम्हिणी घाटामध्ये एंटर झालेलो आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर आणि छान असा घाट आहे, पण तेवढाच रिस्की आहे. तर मंडळी, आता आपण घाट पास केलाय. ताम्हिणी घाट पास करून आता आपण माणगावच्या रोडला लागलोय. ताम्हिणी घाट पास केल्यानंतर खाली उतरल्यानंतर आपण लेफ्ट घेतलाय आणि आता आपण लागलोय माणगावच्या रोडला. तर आता 11 वाजत आले. बघूया आता किती वेळ लागतोय. हे आपण आता पोहोचलेलो आहोत माणगाव या ठिकाणी आणि आता इथून आपल्याला Mumbai Goa highway, national highway 66 join करायचा आहे. तर आपल्याला समोरून लेफ्ट टर्न घ्यायचा आहे आता. हा राईट साईड गेला मुंबई आणि लेफ्टला आपण चाललोय आता रत्नागिरी. तर आता आपण रत्नागिरीच्या रोडला कनेक्ट झालोय. हे माणगाव, इकडे राईट साईडला माणगाव बस स्टँड आहे. तर मंडळी, आता आपण माणगाव पास करून आलोय. समोर ते जोशी वडेवाले, इथे आपण गाडी लावली. एक तिकडे गाडी आहे. आता इथे आपण चहा वगैरे थोडा घेऊ. थोडं थांबलोय, गाडी पण थोडी गार होईल आणि नंतर निघू मग चहा घेऊन पुढे. चहा कॅन्सल केला आहे आम्ही आणि चहाच्या ऐवजी आम्ही ताक घेतलं, कारण प्रशांत सरांची फरमाईश होती की चहा घ्यायचं नाही आपल्याला, ताक घेऊ. म्हटलं ठीक आहे, ताक घेऊ. तर आता ताक वगैरे घेतले आम्ही. आता मस्तपैकी ताक घेतो आणि मग निघतो पुढे.
एक नंबर. आपण ताक वगैरे घेऊन आता निघालेलो आहे फायनली. तर आता आपल्या समोर आहे बघा नॅशनल हायवे 66, मुंबई गोवा महामार्ग. आणि आता आपण महाड जवळ पोहोचलेलो आहे. महाड एक 5-7 किलोमीटर असेल इथं. आणि अजून आपल्याला किती वेळ लागेल हे आपल्याला बघायचं आहे. आता 12:30 वाजलेले. थोडा गाडीला थंड होण्यासाठी थांबलो होतो, त्यामुळे थोडा जास्त वेळ घेतला. आणि दृश्य बघा किती जबरदस्त आहे. महाड शहर लेफ्ट साईडला आहे, रत्नागिरी स्ट्रेट, पणजी स्ट्रेट. रत्नागिरी स्ट्रेट, रायगड किल्ला लेफ्ट साईड आणि महाड लेफ्ट साईड. इथून तुम्ही रायगड किल्ल्यावरती पण जाऊ शकता. हे महाड शहरामध्ये जायचं एंट्रन्स आहे या बाजूला, आणि आपला सरळ चाललाय स्ट्रेट रत्नागिरी साईड. हा जो सर्व्हिसला रोड गेलाय ना मित्रांनो, त्या सर्व्हिसच्या रोडने तुम्ही महाबळेश्वरला पोलादपूरवरून जाऊ शकता. हे पोलादपूर आहे आणि रत्नागिरी गोवा जाण्यासाठी स्ट्रेट जायचं. तर मंडळी आता आपण पोहोचलेलो आहे कशेडी घाटाजवळ, पण आपल्याला घाट नाही मिळणार आहे, कारण आपण आता जो नवीन बोगदा झाला आहे त्या बोगद्यामधून आपण जाणार आहोत. हा जो बघताय हा पूर्ण कशेडी घाट होता, आता तो सगळा बंद झालेला आहे. गाड्या वगैरे जातात की नाही ते माहिती नाही, पण सगळ्या गाड्या टनलमधूनच जातात, या बोगद्यामधूनच जातात. तर रत्नागिरी आपलं राहिलेलं आहे 145 किलोमीटर, रत्नागिरी 145. आणि आता आपल्याला आलेला आहे कशेडी घाटाचा टनल. तर मित्रांनो हा आहे कशेडी घाटामधला झालेला टनल, दोन्ही साईडने चालू झालेला आहे. आपण ह्याच्यात ऑन करून घेऊया. बघू शकता असा टनल आहे हा मित्रांनो. बघा याच्यात लेडीज पण फिरत आहेत, कामगार आहे का कोणी काय कळेना.
तर बोगद्यामधून सावकाश जा, कारण आत्ता नवीन बोगदा झालेला आहे. कुठे कामं वगैरे चालू असले तर एकदम कळून येणार नाही तुम्हाला. तर मंडळी, आत्ता आपण संगमेश्वर जवळ आलो आहे, म्हणजे संगमेश्वरमध्येच आलो आहे. तर आता आपल्याला संगमेश्वरमध्ये नाही जायचं आहे. जर गणपतीपुळेला जायचं असेल तर इथून एक शॉर्टकट आहे समोर, त्या शॉर्टकटने आपल्याला राईट टर्न घ्यायचा आहे. हा जो रस्ता तुम्हाला समोर दिसतोय बघा, हे संगमेश्वर आहे इकडे समोर, आणि आपल्याला घ्यायचं आहे इथनं राईट. हे बोर्ड आहे बघा लावलेला, गणपतीपुळे जाकादेवी. आणि हा राईट सरळ जर गेलं तर हा जाणार रत्नागिरी. समोरून पण जाऊ शकता, पण रस्ता खराब आहे म्हणून आपण या साईडने चाललोय. इकडून छोटा रस्ता आहे पण फास्टमध्ये जातो. तर मंडळी, या रस्त्याने समोर आल्यानंतर आता आपल्याला न लेफ्ट घ्यायचा आहे. जो राईटला रस्ता चालला तिकडे नाही जायचं आहे, आपल्याला जायचं आहे लेफ्ट साईडला. इकडे राईटला हिंगणे, पिरवणे वगैरे आहे, आपल्याला जायचं आहे लेफ्ट साईडला. तर तुम्हाला नदीचा ब्रिज लागेल बघा, इकडून नदी चालली आहे, या ब्रिजवरून जायचं आहे आपल्याला. या नदीच्या पुलावरून आपल्याला जायचं आहे. या साईडला पण.
तर मंडळी, आपण आलेलो आहोत जाकादेवीमध्ये. इथनं जर राईट टर्न घेतला तर हा रस्ता सरळ गणपतीपुळेला जातो आणि लेफ्ट टर्न घेतला तर निवळीला जातो. तर मंडळी, आपण लेफ्ट टर्न घेतलेला आहे कारण आपल्याला जायचं आहे मँगो व्हॅली रिसॉर्ट या ठिकाणी. तर मंडळी, आता इथून जर तुम्ही लेफ्ट टर्न घेतला तर निवळीला जाणार आणि आपल्याला राईट टर्न घ्यायचा आहे. मँगो व्हॅली रिसॉर्टला जाण्यासाठी इथून राईट आहे एक छोटा रस्ता, हा रस्ता जातो कोतवडेमधून सरळ मँगो व्हॅली रिसॉर्टसाठी.
तर फायनली मंडळी 4:30ला आपण इथे पोहोचलेलो होतो, पण आपल्याला थोडं सामान वगैरे खाली करायचं होतं आणि जेवण वगैरे पण केलं, तर व्हिडिओ बनवायचं विसरून गेलो. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.